बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
म्युझिक ही अशी आर्ट आहे की जसे माझे वडील सगळे बुलबुल तरंग वाजवायचे, फ्लूट वाजवायचे. तर लहान होता, जवळजवळ 4-5 वर्षाचा असेल तेव्हापासून मला जाणवलं की त्याच्यामध्ये म्युझिकचा स्पार्क आहे. आणि ते कसं विचाराल तुम्ही, तर त्याला अशी निरनिराळ्या मी जी आम्ही पिक्चरमध्ये गाणी अरेंज करायचो, ती गाणी कॅसेट मी त्याला ऐकवतो, तो इतकं तो ऐकायचा आणि नंतर ऐकून नुसतं असं काही नाही, मला तेव्हा छान जाणवलं की तो नंतर कम्पॅरिझन करायचा की सांगायचं भाई ते बघा हे गाणं असं सेम वाटतं, हे अमुक वाटतं, म्हणजे ह्याच्यात कळलं की त्याला इंटरेस्ट पैदा होतो ह्या ह्याच्यात असं. तर हे संगीतात नेहमी म्हणतो ना की शिकण्याच्या अगोदर लिसनिंग, ऐकणं, हे जेव्हा म्हणजे जाणवलं तेव्हा मला कळलं की हा याला म्युझिकची आवड आहे.
भाईंमुळे घरी घरी सिटिंग्स वगैरे म्युझिकच्या व्हायच्याच. मला आठवतं आहे सिटिंग्स वगैरे व्हायच्या ते मी ऐकायचो, म्हणजे त्याच्यामध्ये बसायचो, कधी कॉंगो वाजवला, काय केलं. तर मी ज्या लहान होतो भाईंबरोबर एकदा रेकॉर्डिंगला गेलो म्हणजे बघायला, आणि तिकडे मला वाटतं कल्याणजीभाई आनंदजीभाईंचं रेकॉर्डिंग होतं ते, आणि विजू शाह तिकडे कीबोर्ड त्यांचं वाजवणं, बॅकग्राऊंड म्युझिक चालू होतं कुठच्या तरी फिल्मचं. तर ते बघून मला इतकं फॅसिनेशन झालं की अबाउट इलेक्ट्रॉनिक्स आणि कीबोर्ड आणि ज्या प्रकारे तो बॅकग्राऊंड कंपोज करायचा किंवा वाजवायचा, तर तिकडनं मला ॲक्च्युली आवड झाली. आणि बाकी मी रॉबर्ट कुरियनकडे पियानो शिकायचो म्हणजे सायमल्टेनियसली. त्यांच्याकडनं मला बेसिक नोटेशनचं नॉलेज किंवा नोटेशन कसं लिहितात किंवा रीड कसं करतात, हार्मनी कशी रीड करतात, ते सगळं मला नॉलेज वेस्टर्न नोटेशनचं रॉबर्ट कोरिया सरांकडनं मिळालं. त्यांच्याबरोबर मी लहानपणापासून त्यांच्याबरोबर म्हणजे सिटिंग्ज आणि रेकॉर्डिंगला मी अटेंड करायचो.
त्यामुळे बघून ती त्यांची जे हार्ड वर्किंग जे नेचर आहे की सतत काम करायचं आणि गिव्हअप करायचं नाही, ते मला खूप आवडतं आणि तेच मी फॉलो करायला बघतो.
अगदी मनातली गोष्ट सांगू का की एक प्राऊड फादर केव्हा असू शकतो की आता मी इतके वर्ष ह्या लाईनमध्ये आहे, जवळजवळ एक 40-50 वर्ष फिल्म लाईनची गोष्ट केली तरी, तर आजच्या तारखेला I feel so proud, मला इतका अभिमान वाटतो की आता इंडस्ट्रीत माझे ते जुने प्रोड्युसर किंवा आणि कोणी भेटले किंवा नवीन ह्याच्यातले भेटले तर आता अनिल मोहिले म्हणजे आता अमर मोहिले के डॅडी आहे असं म्हणतात, ते that's a great achievement for me.
नाही, माझं म्हणजे आता असं आहे की मी विचार करतो की अजून मला खूप करायचं आहे, म्हणजे अजून मला शिकायचं आहे पण आणि मला माझे गोल्स अजून मला अचीव करायचे आहेत. म्हणजे तर हे म्हणजे एकदम बिगिनिंगसारखंच समजतो मी आणि त्यांच्या लेवलला पोचायला म्हणजे मी अगदी 10% जरी पोचलो तरी. भाईंमुळे काय, भाई लतादींबरोबर त्यांनी खूप शोज केले आहेत, म्हणजे कंडक्टिंग आणि अरेंजमेंट्स पण केल्या आहेत. तर 98 मध्ये मला भाईंमुळे एक फायदा झाला की लतादीदींच्या टूरवर, म्हणजे अमेरिका आणि कॅनडाची टूर होती, तिकडे मी ॲज अ कीबोर्डिस्ट म्हणून परफॉर्म केलेलं, म्हणजे त्या ग्रुपमध्ये मी होतो, तर तो एक मला मोठा फायदा झाला. नाही तर अदरवाईज भाई नसते तर I don't think so की मला तिकडे <laughs> मौका मिळाला असता.
मी ते बोलतो तुझ्याशी की ज्यांच्याकडे मी अजूनही काम करतोय बप्पी लहरीकडे, तर अमरचा 5वा वाढदिवस होता तेव्हा बप्पी आमच्या घरी आले होते आणि त्याचे काही फोटो आमच्याकडे असे आहेत की त्याला त्या कडेवर घेतलं असा उभा आहे. आणि मगाशी आपण ते सुरुवातीला म्हटलं की त्याचा स्पार्क केव्हा कळला, तेव्हा मी जेव्हा रुपारेलमध्ये होतो, एक फंक्शन होतं, तेव्हा त्यात त्यांनी एक आला आला जयराम आला हे आमच्या नवरी मिळे नवऱ्या त्यातलं गाणं त्यांनी तेव्हा गायलेलं होतं आणि मंगला खाडिलकरांनी ते तेव्हा कॉम्पेअर केलेलं आहे. तर तो देखील आहे छान म्हणजे आठवणीचा फोटो असा.
ती एक महिन्याची टूर होती, ती एकदम म्हणजे मेमोरेबल आहे, कारण तिकडे म्हणजे मला खूप शिकायला पण मिळालं आणि लाईव्ह स्टेजवर कसं भाई कंडक्ट करतात आणि दीदी कसं गातात आणि त्यांचा जो ऑडियन्स रिस्पॉन्स जो असतो, म्हणजे जे ऑडियन्स जे म्हणजे वेड्यासारखी म्हणजे हाऊसफुल आणि त्यांचं जे क्रेज आहे ते मला लाईव्ह प्रत्यक्ष बघायला मिळालं, ते एकदम एक्सपिरियन्स खूप छान.
एकापेक्षा एक सचिनचं पिक्चर होतं आणि ते त्याचं म्युझिक होतं अरुण पौडवालचं आणि तो एक्सपायर झाला होता. त्याच्यानंतर सचिन म्हणाले अनिल तुमचाच पार्टनर होता एका करता, तर त्याचं बॅकग्राऊंड तुम्ही करा आणि सनी स्टुडिओमध्ये बॅकग्राऊंड केलं होतं. तर सचिनने मला थोडा बाजूलाच करून ह्याच्या ताब्यात ह्यांना अमर असे थीम होतं तसं आणि एंटायर बॅकग्राऊंड जे प्रोग्रॅमिंग किंवा जे कीबोर्ड वाजवले डिफरंट डिफरंट टोन्समध्ये ते ॲक्च्युली सचिन आणि ह्यानी मिळून कन्सिव्ह करून ह्यानी वाजवलं. तसं लेकिन पिक्चरचं बॅकग्राऊंड, लेकिन पिक्चरचं टिपिकल बॅकग्राऊंड होता रजनाजींचं, तर यात पियानो टोन्स, इंग्लिश फ्लूटचे टोन, स्ट्रिंग्सचे टोन आणि सगळे हार्मनी हे तो त्याच्या अगदी यंग ह्याच्यात असताना त्यांनी वाजवलेलं आहे. म्हणजे हे संस्कार त्याच्यावर घडतच गेलेले आहे. आणि मला अभिमान वाटतं आहे की आता बघा मी क्लासिकलमधला आहे की माझी जी अरेंजमेंट असेल ते थोडीशी बरेचदा असे म्हणजे रागाला धरून वगैरे की ह्याच्या बाहेर जाता कामा नये, पण हा वेस्टर्नाइज हे शिकल्यामुळे ह्याची जी थिंकिंग आहे की ज्या मेलडीला समजा मी एक बेसिक कॉर्ड लावेन की त्या बाहेर शक्यतो जाणार नाही, तर हा बेसिकच ह्याची एक म्हणजे गॉड गिफ्ट आहे की ह्याचं थिंकिंग आहे तो असं थोडंसं एक ज्याला आपण म्हणतो सिम्फोनाइज्ड आहे, वेस्टर्नाइज्ड आहे. म्हणजे मला असं वाटतं की त्याचे डायमेन्स जे आहेत ना हे खूप ओपन माइंडने जातात असं की त्याच्यात तो अडकून नाही पडला असं. आणि त्याच्याबद्दल मला बरं वाटतं की मेलडीला कसं डेकोरेट करावं. पहिले असतं की कॉर्ड्स, तुम्ही कॉर्ड्स कुठले जातात, त्याचे हार्मनी काय टाकता, तो सेन्स मला असं जाणवलं की फॅन्टॅस्टिक आहे, जो मला कसा सुचला नाही असं किंवा त्यावेळेला असं मला बुचकाळ्यात टाकणारे असे छान छान हार्मनी त्याला सुचतात. आम्ही अनेक बॅकग्राऊंड बरोबर केली.
मानता नाही पण
हा दिल है की मानता नाही, I love you म्हणून पिक्चर, अनेक पिक्चर आम्ही हिंदी तेव्हापासून, म्हणजे आता तो इंडिव्हिज्युअल करतोच आहे, म्हणजे सरकारपासून अनेक पिक्चरची बॅकग्राऊंड करतो आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की बऱ्याचशा पिक्चरला त्याला नॉमिनेशन मिळालेलं आहे बॅकग्राऊंड म्युझिक कंपोजिशनबद्दल. आणि एक बरं होतं, आपण नेहमी असं म्हणतो ना की मोठ्या वृक्षाखाली लहान झाड वाढत नाहीत असं मराठीत म्हणतात, तर असं बिलकुल नाही की मी त्याला म्हटलं की म्हणजे त्याला एकदा त्याला संस्कार दिले आणि त्याचा तर आणि त्याची स्टाईल असते पण आहे की जे काय असेल बरं वाईट चांगलं वाईट ते 110% त्याचं असतं. आणि माझी धारणा तीच होती की त्याला कळून दे, काय धडपडला चुकला तो let him realise. त्यामुळे मी असं कर तसं कर पॅम्परिंग कधीही केलेलं नाही. हां, अगदीच कधी काही क्लासिकल टाईप आलं तर मला पटकन विचारतो ह्या रागातला काय नोट्स असतात वगैरे. पण त्यामुळे आज तो जो आहे तो त्याच्या खऱ्या अर्थाने त्याच्या ओन पायावर तो उभा आहे. असं
कोणी फादर म्हणजे आपल्या मुलाला शॅडोमध्ये किंवा असं बांधून ठेवणारच नाही. एक गोष्ट मी सांगेन की इनिशियली मी त्यांच्यावर रेकॉर्डिंग्सला जायचो आणि जेव्हा एकदा मी CMAचा मेंबर झालो, नंतर मी स्वतः जे रेकॉर्डिंग्स मला यायला लागले कॉल, तर जेव्हा भाईंचं रेकॉर्डिंग असायचं आणि सायमल्टेनियसली मला जर दुसरं रेकॉर्डिंग आलं कुठच्याही दुसऱ्या म्युझिक डायरेक्टरचं, मला आनंद मिलिंद असेल किंवा आणखीन कोणी असेल जतीन झाले, तर भाई नेहमी मला एनकरेज करायचं की तू दुसऱ्याच्या रेकॉर्डिंगला जा, म्हणजे दुसऱ्या म्युझिक डायरेक्टरकडे जा, कारण तुझा एक्सपिरियन्स वाढेल त्याच्यामुळे. म्हणजे भाईंबरोबर काम करणार ते तर ऑब्व्हियसली आहेच, कारण म्हणजे त्यांची एक स्टाईल आहे आणि त्यांना मी बघतोच, पण जेवढं बाहेर तू काम करशील तेवढा माझा एक्सपिरियन्स वाढेल आणि तसंच मी करत आलो.
रामगोपाल वर्मांच्या अनेक पिक्चर त्यांनी बॅकग्राऊंड म्युझिक केलेलं आहे. तर मी तारीफ करण्याचे नाही, लोकच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मला इनिशियली प्रोड्युसर भेटायचे, अरे बोले क्या आपके बेटे ने बॅकग्राऊंड म्युझिक कंपोज किया है, ये किया है. सो ह्याला महत्त्वाचं, मी ॲज अ फादर त्याचं हे करणार, पॅम्परिंग करणार, वा छान केलं असते. पण कधी आपण नाही जास्त करायचा कामा की समोरून जे येतं स्पॉन्टेनियसली ते टिकावं असतं.
त्यांचं म्हणजे त्यांची स्पीड आहे ती म्हणजे म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे ते एकदम तेच मी बघतो की केवढं फास्ट मला करता येईल म्हणजे. आणि बाकी जे म्युझिकचं त्यांचं जे नॉलेज आहे, म्हणजे त्यांची एक स्टाईल आहे म्युझिक कंपोज करण्याची किंवा म्युझिक अरेंज करण्याची किंवा हार्मनी, ते मी ट्राय करतो. प्रत्येक पिक्चरमध्ये असं असतं की काही ना काहीतरी तुम्हाला वेगळं ट्राय करायचं असतं, एक्सपेरिमेंट करायचं असतं, तर बॅक ऑफ the mind कुठेतरी राहतच की म्हणजे आपण चला अशी हार्मनी केली म्हणजे भाईंनी तशी केली असती किंवा, तर ते सतत असतं म्हणजे मनात.
नवीन पिढीतले सगळे म्हणजे अलका याज्ञिकपासून, कविताजीपासून, शंकर महादेवापासून, के के आणि अनेक असते त्याच्याकडे, उदित नारायणजी गायले. पण मला आठवते म्हणजे एक मध्ये पिक्चर आला होता, थोडा तुम बदलो थोडा हम, तर त्याच्या गाण्यासाठी आशाताईंच्या स्टाईलचं गाणं होतं, त्यांनी बनवलं होतं. आणि मी नुसतं आपलं आशाताईंना भेटायला म्हणून हॅलो हाय करायला गेलो होतो. बिलीव्ह मी, मला वाटलं हा नवीन पोरगा आहे, गातील फटाफट चल अमर, 15 मिनिट लवकर जायचं आहे. तर 2 तास तिकडे बसले होते आणि एक एक लाईन, अमर तुला नक्की आवडलं ना तर आता तू काय टेन्शन ठेवू नको. रेकॉर्डिंग संपल्यानंतर मी म्हटलं ही पार्शियलिटी बरी नाही. मग मी असं कधी म्हटलं तर काय रे अनिल किती वेळ लावतोस, हे म्हटलं नाही रे अरे मी त्याचा नवीन त्याला एनकरेज करायचं मला. तो हा एक ग्रेटनेस असतो मोठ्या आर्टिस्टचा की ज्या आशाबाईने आम्हाला जेव्हा आम्ही नवीन होतो तेव्हा आम्हाला एनकरेज केलं की नाही यांचे फोटो, म्युझिक डायरेक्टरचे फोटो बॅक कव्हरवर यायला पाहिजेत. त्याच आशाबाईने अमरला येऊन 20 मिनिटात जर जाऊ शकले असता, 2 तास थांबून त्याच्या मनात जोगतं, म्हणजे त्याच्यामागे त्यांनी त्याला एक प्रोत्साहित केलं की don't worry, I am here to, म्हणजे तुला जेवढं पाहिजे तेवढं मी गायला इथे आलेलं आहे. सो हा जो एक आर्टिस्टचा मोठा गुण असतो की नवीन येणाऱ्याला एक एनकरेज करायचं.
मी ज्या भाईंबरोबर बॅकग्राऊंड म्हणजे असिस्ट करायचो की आम्ही जायचो वाजवायला, तेव्हा सगळं लाईव्ह म्युझिक असायचं. म्हणजे लाईव्ह व्हायलिन्स असायचे आणि लाईव्ह म्युझिशियन, म्हणजे मी पण वाजवायचो कीबोर्ड, ते पण लाईव्ह वाजवायचो. म्हणजे तिकडे टेक असायचा, म्हणजे एकही म्युझिशियन चुकला तर टेक वाजवताना तर तुम्हाला कम्प्लीट ऑर्केस्ट्रा परत रिटेक करायला लागतो. परत तिकडे शिफ्ट असायच्या सकाळी 9:30 ते रात्री 9 आणि सगळं म्हणजे लाईव्ह असायचं. आता हा फरक झाला आहे की the technology has taken, मतलब इतकं ॲडव्हान्स झालं आहे सगळं की बॅकग्राऊंड करताना तुम्हाला एक तर म्युझिकचं नॉलेज तर पाहिजे ऑब्व्हियसली, तुम्हाला अरेंजमेंटचं नॉलेज पाहिजे की हार्मनी कशी करतात, तुम्हाला सीन रीड करता आला पाहिजे की सीन एखादा सीन आहे त्याला पर्टिक्युलर कसं तुम्हाला ट्रीटमेंट द्यायची आहे की कसं बॅकग्राऊंड द्यायचं आहे. आणि प्लस तुम्हाला टेक्निकल नॉलेजची पण गरज आहे आजच्या टायमाला. म्हणजे तुम्हाला टेक्निकल नॉलेज असेल तर तुम्ही करेक्ट बॅकग्राऊंड फॉलो करू शकतात असं मला वाटतं.
हल्ली जायचं सोडून दिलं आहे, पण इनिशियली मी जायचो की कसा करतो काय करतो. सो मला नेहमी असं वाटायचं की क्या बात आहे, म्हणजे मी ह्या पीसला कदाचित वेगळ्या पद्धतीने केला असता, पण ह्या वेगळ्यापेक्षाही ह्याने एक वनअप हा केलेलं आहे की मगाशी म्हटल्याप्रमाणे ही हार्मनी किंवा असं थिंकिंग, हे थिंकिंग जे असतं ना हे फार महत्त्वाचं असतं की तुम्ही त्या पीसला, पिक्चरला, बॅकग्राऊंडला कसं ट्रीट करता, त्याचं ते प्रत्येकाचं एक म्युझिकल थिंकिंग असतं. आणि हे मला वाटतं की आजच्या ज्या एक स्पीडच्या जमान्यात जे ते थिंकिंग आहे, मॉडर्न कॉम्प्युटर जमान्याचे पाहिजे, टोन्स कसे पाहिजेत, थीम म्युझिक कसं पाहिजे आणि त्या डायरेक्टरला काय हवं, हे जसं आम्ही गाणं कंपोज करताना बॅकग्राऊंड तो ते जे त्यातलं माझ्यातलं त्याचं आलं आहे की त्याला समोरच्याला काय पाहिजे, त्यामुळे अनेक डायरेक्टर्स त्याला म्हणजे अमर मोहिलेच पाहिजे त्याच्यासाठी थांबतात, ही त्यातली चांगली गोष्ट आहे. म्हणजे तेच ही प्रतिक्रिया त्यांची थांबण्याची आहे, हीच बरीचशी बोलकी आहे.
लहानपणी ॲक्च्युली रॉबर्ट सरांकडे मी पियानो शिकायला जायचो आणि भाई खूप बिझी असायचे, म्हणजे सकाळी निघाले की एकदम रात्री आम्ही झोपल्यानंतर येणार. तर आणि मला मी इनिशियली पियानो शिकायला लागलो तर मला थोडाफार कंटाळा यायचा क्लासला जायला, म्हणजे ना, तर मम्मी मला बरोबर घेऊन जायची की नाही, तुला जायलाच पाहिजे आणि तुझे जे लेसन्स तुला दिले ते करून घ्यायची माझ्याकडनं. आणि पियानोमध्ये एक बुकमध्ये चॅप्टर्स असतात की डुएट, म्हणजे तुम्ही दोन लोकांनी एकत्र वाजवत असता. तर ते करण्यासाठी मम्मी ॲक्च्युली पियानो शिकली म्हणजे माझ्यासाठी, की मला म्हणजे घरी तिला गाईड करता यावं किंवा नोटेशन मला घरी शिकवता यावं म्हणून ती पियानो शिकली माझ्यासाठी. आणि माझी बहीण म्हणजे गौरी, ती पण पियानो वाजवते आणि उत्तम पियानो वाजवते, म्हणजे माझ्यापेक्षा चांगला पियानो वाजवते. तर तिला पण मम्मीनी गाईड केलं, मला पण खूप गाईड केलं. म्हणजे तर भाईंकडनं मला इन्स्पिरेशन मिळालंच, पण ॲक्च्युली प्रॅक्टिकल तुम्ही म्हणता नॉलेज ते मला मम्मीकडनं मिळालं घरी.
नाही, मला आनंद वाटतो की आजकाल नवीन पिढीमध्ये देखील बरं बघितलं ना, पूर्वी असं असायचं की डॉक्टर म्हटलं की डॉक्टरची मुलं पण डॉक्टरच व्हायचं आहे. आता बरं वाटतं की संगीतकारांची मुलं पण संगीतकार किंवा एका म्युझिशियनची पण मुलं म्युझिशियन व्हायला बघतात का हा रेकग्नाईज चांगला एक आपल्या म्हणजे समाजाने ॲक्सेप्ट केलेला आता एक व्यवहार झाला आहे. आपण ज्या संगीताच्या स्पर्धा बघतो त्यांना बघा काय तुला पुढे कोण व्हायचं आहे, ते सगळे सांगतात नाही आम्हाला संगीताचंच करिअर करायचं आहे. तर हे प्रोत्साहन कुठे मिळतं? जसं आम्हाला त्या जमान्यात आमच्या वडिलांनी दिलं, मी ह्याला दिलं, तसं असं मला वाटतं की आज घराघरात की गाणं असो, बजावणं असो, म्युझिक अरेंजमेंट असो, हे घरातून नुसतं वडील नाही, मी म्हणजे आई वडील दोघे त्यांचे आशीर्वाद असतात, त्यांचं प्रोत्साहन असतं. म्हणजे मी म्हणेन सलाम पित्याच्या सलाम माता पिता असं ते म्हणजे तुम्ही म्हटलं तरी जास्त शोभून दिसेल.
बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.